तर सुरुवातीच्या अगदी किरकोळ पडताळणीनंतर शेअर बाजार सुधारलेला आहे. खरेदीची संधी आहे आणि खरेदीची संधी बघून बाजारात आता तेजी परतलेली आहे. सुरुवातीच्या पडझडीनंतर शेअर बाजार पुन्हा एकदा सुधारलाय. निफ्टी पुन्हा एकदा 24,400च्या वर तर सेन्सेक्स पुन्हा एकदा 80,000च्या जवळ पोहोचलेला आहे. सुरुवातीला थोडीशी पडझड झाली, मात्र नंतर शेअर बाजार सुधारला. निफ्टी 24,400च्या वर तर सेन्सेक्स 80,000च्या घरात. आपण बघतोय की शेअर बाजार उघडताच थोडीशी पडझड, अगदी किरकोळ पडझड पाहायला मिळाली, मात्र आता शेअर बाजारात आता तो सुधारलेला आहे आणि खरेदीची संधी सुद्धा आहे. अधिकचे अपडेट्स घेऊयात, आपले प्रतिनिधी निनाद झारे आपल्यासोबत जोडले गेले आहेत. निनाद, काय सध्याचे अपडेट्स आहेत शेअर बाजारासंदर्भातले?
सकाळच्या सत्रामध्ये सकाळी जेव्हा बाजार उघडला तेव्हा हिंडनबर्गच्या रिपोर्टने नंतर काहीतरी थोडीशी पडझड झाली. गुंतवणूकदार ज्यांचे हात वीक आहेत असं म्हणायला हरकत नाही, किंवा ज्यांना या रिपोर्टमध्ये काही तथ्य वाटलं अशा लोकांनी बाजारात थोडीशी विक्री करण्याचा प्रयत्न केला, पण खालच्या स्तरावर पुन्हा एकदा खरेदी परतलेली आहे. बँकिंग, ऑटो, त्यानंतर इतर जे इन्फ्रास्ट्रक्चर जे L&T सारखी जे कंपन्या आहेत, SBI, private बँका, ICICI bank, HDFC bank, या सगळ्या बँकांच्या शेअर्समध्ये जी पडझड झाली त्या पडझडीमध्ये लोकांनी खरेदीची संधी बघितली आणि सकाळच्या सत्रात जी थोडीशी पडझड होती ती आता पूर्णपणे रिकव्हर झालेली आहे. आणि शुक्रवारच्या तुलनेत सध्या निफ्टी जो आहे तो 67 पॉईंट वरती आहे आणि सेन्सेक्स जो आहे तो सुद्धा त्याच्यात सुद्धा वधारलेले आहे. 80,000कडे सेन्सेक्सची वाटचाल सुरू झालेली आहे. निफ्टी 24,450च्या दिशेने वाटचाल करतोय. मागच्या सोमवारी जेव्हा जपान आणि अमेरिका यांच्यातल्या डॉलर इंडेक्स जो त्याच्यात जी कॅरी ट्रेडमुळे जे प्रॉब्लेम आले होते, सेन्सेक्सने इनफॅक्ट आता 80,000ची पातळी सुद्धा ओलांडलेली आहे. खालच्या स्तरावरून सेन्सेक्स जवळपास 750 अंकांनी सुधारलेला आहे. त्यामुळे आपण जर पाहिलं तर आपल्या बाजारात हिंडनबर्गचा असो किंवा इतर इतर गोष्टी ज्या बाजारामध्ये घडतायत त्याच्यामुळे जी घाबरून जाण्याची जे घाबरून गेले होते ते बाहेर पडलेत. आता जे स्ट्रॉंग हँड्स आहेत, म्हणजे जे खालच्या स्तरावर पातळीवर खरेदी करतायत त्यांना चांगली नफ्याची संधी आज त्यांनी घेतलेली आहे असं म्हणायला हरकत नाही. मोठ्या प्रमाणात नफा त्यांना ज्यांनी सकाळी खरेदी केली आहे त्यांना आजच्या आजच चांगला नफा बघायला मिळतोय.
निनाद, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेऊच.
सौरभ.
तुर्तास धन्यवाद.